रसिकहो नमस्कार. आम्हा आत्मरंग सख्यांकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सव म्हणजे घरोघरी बाप्पाचं आगमन आणि बाप्पाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी देखील. चौसष्ट कलांचा अधिपती म्हणजे गणपती. याच्या आदरातिथ्यात केलेल्या सर्व गोष्टींमध्ये कलात्मकता दिसून येते. मग ती रांगोळी असो, आरास असो, मखर असो किंवा नैवेद्य. हो, नैवेद्य, कारण बाप्पाच्या नैवेद्यातला महत्त्वाचा आणि आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचा मोदक. उकडीचा मोदक करायचं म्हटलं तर जशी कलाकुसर एखाद्या चित्रकलेला किंवा शिल्पकलेला लागते ना, तशीच कलाकुसर सुबक आणि कळीदार मोदकाला सुद्धा लागते बरं का. उकडीच्या मोदकासाठी तांदळाची उकड काढण्यापासून मोदकाला आकार देईपर्यंत सगळं काही अगदी व्यवस्थित जमवावं लागतं. उकडीचा मोदक फुटू नये, सारण पातळ होऊ नये यासाठी तर खास खबरदारी घ्यावी लागते. म्हणूनच सुगरणीच्या पाककलेची परीक्षा म्हणजे उकडीचा मोदक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा या गोड आणि सुबक मोदकावर कविता केली आहे शिल्पा शेडगे या आमच्या आत्मरंग सखीने आणि ती कविता आता मी सादर करतेय खास गणेशोत्सवानिमित्त. कवितेचं नाव आहे मोदक. कवयित्री शिल्पा शेडगे. घरोघरी झाले आहे गणरायाचे आगमन, बाप्पांच्या आदरातिथ्यात मोदकाचा मान. घरोघरी झाले आहे गणरायाचे आगमन, बाप्पांच्या आदरातिथ्यात मोदकाचा मान. तळणीचे, काजूचे, खव्याचे नानाविध प्रकार, उकडीच्या मोदकाचे मात्र अबाधित स्थान. उकळत्या पाण्यात न्हाते तांदळाची पिठी, मुलायम कांतीसाठी सेविते चमचाभर तूप. उकळत्या पाण्यात न्हाते तांदळाची पिठी, मुलायम कांतीसाठी सेविते चमचाभर तूप. मंद आचेवर पहुडत घेत असते छानशी ऊब आणि मग मग अगदी निखारून येते उकडीचे रूप. चिरलेला गूळ आणि खवलेलं खोबरं वेलचीच्या साक्षीने पावतात तादात्म्य. चिरलेला गूळ आणि खवलेलं खोबरं वेलचीच्या साक्षीने पावतात तादात्म्य. भाजलेली खसखस करू पाहते लुडबुड, खरपूस सारणात तिचंही असे महात्म्य.
शुभ्र लुसलुशीत उकडीची खोलगट पारी, खुसखुशीत सारण घेत असते त्यात उडी. शुभ्र लुसलुशीत उकडीची खोलगट पारी, खुसखुशीत सारण घेत असते त्यात उडी. चिमटे घेता पारीस खुलते एक एक पाकळी, मिटता पाकळ्या आकारते मोदकाची कुडी. मोदक पात्रात बैठकीसाठी केळीचं पान, लावणी केशर गंध ग्रहण करती आसन. मोदक पात्रात बैठकीसाठी केळीचं पान, लावणी केशर गंध ग्रहण करती आसन. भासे कुणी नितळ कांती सुबक ठेंगणी, अलवार विसावली लेवनी हिरवे कंच वसन. बहीण हवी म्हणून मुरडत येते नक्षीदार शेंग, हव्या हव्याशा निवगऱ्याची तर आगळीच बाब. बहीण हवी म्हणून मुरडत येते नक्षीदार शेंग, हव्या हव्याशा निवगऱ्याची तर आगळीच बाब. दोन पाऱ्यांच्या कोंदणात ठासून भरले सारण, भावंडांच्या जोडीला जाणत्या भंडाऱ्याचा रुबाब. शुचिर्भूत होती सारे घेऊन सचैल वाफ स्नान, मोदक पात्र उघडताच दरवळे घमघमाट. शुचिर्भूत होती सारे घेऊन सचैल वाफ स्नान, मोदक पात्र उघडताच दरवळे घमघमाट. तुकतुकीत कांती आणि नाक चाफे कळी, साजिऱ्या गोजिऱ्या रुपड्याचा चमचमाट. डोळ्याचं फिटे पारणं मात्र खवळते रसना, गणपती बाप्पा असती फक्त निमित्त मात्र. डोळ्याचं फिटे पारणं मात्र खवळते रसना, गणपती बाप्पा असती फक्त निमित्त मात्र. शिवशिवती हात छेदण्या तरतरीत नासिका, प्रतीक्षेत आससून फुलारतात सारी गात्र. डुंबायचा आहेच यथेच्छ मधुर स्वादसागरात, पण ताव मारण्याआधी नको बाप्पांचा विसर. डुंबायचा आहेच यथेच्छ मधुर स्वादसागरात, पण ताव मारण्याआधी नको बाप्पांचा विसर. बाप्पांना दाखवून घ्या आधी आवडीचा नैवेद्य, मग मोदक आणि तुम्ही, नाही कोणता अडसर. उकडीचा मोदक मात्र पुरेपूर घेत असे सुगरणीच्या पाककौशल्याची परीक्षा. उकडीचा मोदक मात्र पुरेपूर घेत असे सुगरणीच्या पाककौशल्याची परीक्षा. पाकनैपुण्याचा वारसा होई संक्रमित, जुनी पिढी नव्या पिढीला देतसे दीक्षा. जुनी पिढी नव्या पिढीला देतसे दीक्षा. तर मंडळी, कविता आवडली असेल अशी आशा करते. आवडली तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. सर्वांना पुन्हा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.